बुलढाण्यात सण उत्सवाच्या अनुषंगाने पोलिसांची मॉक ड्रिल आणि रूट मार्च. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आगामी सण उत्सव मोठ्याच उत्सवात साजरा केला जात असतो. या उत्सवात सहभागी होणाऱ्यांची संख्या लक्षात घेता पोलिसांकडून परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी रंगीत तालीम घेण्यात आली आहे. त्यामध्ये दंगल काबू पथकासह रॅपिड ॲक्शन फोर्सच्या माध्यमातून कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती भासल्यास काय खबरदारी घ्यायची यासाठी रंगीत तालीम घेण्यात आली आहे. यावेळी बुलढाणा शहरात रूट मार्च सुद्धा काढण्यात आला आहे. या आगामी सण उत्सवात कुठल्याच प्रकारच्या अनुसूचित घटना घडू नये यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांनी सांगितले आहे.